पौर्णिमा साजरी होत आहे. काय नेमकं यामागचं कसं आहे?
सगळ्यात पहिला मी नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देते, कारण हा पारंपरिक वर्षाचा सण आहे आणि हा सण आपण बघतो कसा साजरा होतोय. आमचे नवरे वर्षभर समुद्रामध्ये जातात आणि त्याच्यावरती संकट आहे, त्याच्यावरती मात हा समुद्र करतो आणि त्याला शांत करण्यासाठी आपण त्याला नारळ वाहतो आणि ही परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे आणि त्याची आपण परत परत प्रत्येक वेळी साजरा करतो आणि देवाच्या ही प्रार्थना करते की असंच सुख समृद्धीने आमचा संसार चालावा.
हा सण जो आहे तो कोळी बांधवांचा आहे. आज आपण सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करतो.
गेल्या अनेक वर्षाची परंपरा त्या ठिकाणी आहे. आगरी कोल्यांचा जो सण त्या ठिकाणी आजपासून जी सुरुवात त्या ठिकाणी होते, हे ते नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम त्या ठिकाणी जो नियोजित केला जातो आणि त्या कार्यक्रमाच्या नंतर जे कोळी लोक, कोळी बांधव ह्या नारळ सोडल्यानंतर समुद्रात उतरण्याची जी प्रथा त्या ठिकाणी आहे आणि त्या समुद्राला शांत करण्याच्या संदर्भात हा नारळ सोडला जातो आणि गेल्या अनेक वर्ष ही जी परंपरा जी चालू त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि जो आम्हाला जो उत्साह त्या ठिकाणी आमच्या आगरी कोळी समाजाचा जो उत्साह त्या ठिकाणी आहे, उत्सव त्या ठिकाणी आहे, त्या उत्सवाच्या माध्यमातून आज आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बाळकुम असेल या संपूर्ण परिसरात, या बाळकुम, ढोकाळी, कोलशेत या घोडबंदर पट्ट्यामध्ये जो आम्ही जो सण त्या ठिकाणी साजरा केला जातो, जसं आम्ही त्या ठिकाणी होळी साजरी करतो तशीच त्या ठिकाणी एक गाव एक होळी त्या ठिकाणी असते. तसंच आम्ही एक गाव हे संपूर्ण नारळ सोडण्याची जी प्रथा त्या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम आम्ही जो नियोजित करतो आणि तो कार्यक्रम आज आपण बघितला असेल जो उत्साह त्या ठिकाणी महिलांमध्येही आहे की आपला जो जी तयारी त्या ठिकाणी आहे की कोळी बांधवांची जी आपण कोळी बांधवांसारखंच त्या ठिकाणी आपल्याला सर्व वेशभूषा त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या वेशभूषेच्या माध्यमातून आज या आपल्याला बघण्यासाठी मिळालं असेल की कोळी बांधवांचा जो सण, आगरी कोळ्यांचा जो सण आहे तो आजपासून त्या ठिकाणी सुरुवात होते. म्हणजे आपले हे जे नारळी पौर्णिमेच्या नंतर जे उत्सव त्या ठिकाणी आपले साजरे होतात, पण नारळी पौर्णिमेनंतर दहीहंडी गणपती उत्सव हा हे सण त्या ठिकाणी आपल्याला साजरे करतात. असं ही सुरुवात आहे आणि या सुरुवातीच्या माध्यमातून आज या आगरी कोळ्यांच्या माध्यमातून आम्ही आज नारळ सोडण्यासाठी बाळकुम खाडीवरती त्या ठिकाणी चाललेलो आहे. आज आपण जो आगरी कोळ्यांचा आणि या संपूर्ण Maharashtra मध्ये आगरी कोळ्यांचा जो सण त्या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा सण, हा ज्या सणापासून हे बाकीचे सर्व सण त्या ठिकाणी चालू होतात. म्हणजे जर आपण नारळी पौर्णिमेचा जो सण त्या ठिकाणी आम्ही साजरा करतो तर याच्यामध्ये समुद्राला शांत करण्याच्या माध्यमातून आज आम्हाला जो नारळ आम्ही सोडण्यासाठी त्या ठिकाणी जात आहोत आणि त्या नारळ सोडल्यानंतर समुद्र एक प्रथा आहे की नारळ सोडल्यानंतर जे कोळी बांधव त्या ठिकाणी मच्छीमार आहेत तर ते मच्छीमार समुद्रामध्ये त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि ती मच्छीमार त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आज आम्ही जो गेल्या अनेक वर्षापासून जो आगरी कोळ्यांचा जो सण नारळी पौर्णिमा जो सण आहे तो साजरा आज आम्ही बाळकुम गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जो साजरा त्या ठिकाणी उत्साह आम्ही साजरा करतो आणि त्याच पद्धतीने आगरी समाजाची, आगरी कोळी समाजाची जी परंपरा आम्ही दाखवण्याचा जो प्रयत्न करतो. आज बघितलं असेल की सर्वच महिला भगिनी आमच्या अतिशय नटून थटून त्या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेल्या आहेत आणि तो सण आमचा एक आगरी कोळ्यांचा सण आहे, तर ती परंपरा आम्ही आजपर्यंत चालू ठेवलेली आणि यापुढेही तशीच त्या पद्धतीने परंपरा त्या ठिकाणी चालू ठेवणार आहोत.
आज नारळी पोळीचा दिवस आहे, उत्सव जुना पण पारंपरिकपणाने आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत. सगळी एकत्र येऊन आज आगरी कोळी बांधव सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला जातो. आज श्रावण महिना लागला की समुद्राला कोणी जात नाही, पण आज नारळी पौर्णिमेच्या दिवशी सर्व कोळी बांधव नारळ समुद्रात जाऊन नारळ अर्पण करून दर्याला मागणी मागतात की आम्हाला आमचे रोजीरोटी आहे ती आम्हाला व्यवस्थित मिळू दे आणि आमचा नारळ अर्पण करून घे. म्हणून आज आम्ही सगळे आगरी कोळी लोक आज एका उत्साहाने अख्खे गाव आमचं पूर्ण निघालेलं आहे आणि हा नारळ आम्ही अर्पण करणार आहोत आणि सगळ्यांना सुखी समृद्धी नांदू दे ही प्रार्थना करणार आहोत.
पौर्णिमा साजरी होत आहे, काय
सगळ्यात पहिला मी नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देते, कारण हा पारंपरिक वर्षाचा सण आहे आणि हा सण आपण बघतो कसा साजरा होतोय. आमचे नवरे वर्षभर समुद्रामध्ये जातात आणि त्याच्यावरती संकट आहे, त्याच्यावरती मात हा समुद्र करतो आणि त्याला शांत करण्यासाठी आपण त्याला नारळ वाहतो आणि परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे आणि त्याची आपण परंपरा प्रत्येक वेळी साजरा करतो आणि देवाच्या ही प्रार्थना करते की असंच सुख समृद्धीने आमचा संसार चालावा.